चला चला चला, त्याला घ्या की पटकन, त्याच्या वाचून आपली पार्टीअधुरी राहिली. चला की.
थांब थांब, आली घेऊन, थांब, चल लवकर.
हा, हा.
ह्या जगात सगळ्यात सुखी कोण आहे ग?
श्रीमंत माणूस.
नाही.
मग?
मोबाईल. आयता कवर, आयता बॅलन्स, आयता चार्जर मोबाईलला.
चला चला चला, त्याला घ्या की पटकन, त्याच्या वाचून आपली पार्टीअधुरी राहिली. चला की.
थांब थांब, आली घेऊन, थांब, चल लवकर.
हा, हा. घ्या घ्या घ्या, एक तुम्ही खावा, लय गार हाय, लय भारी आहे.
नाही बाय, मला ती घशात दुखतंय, इन्फेक्शन होतंय माझ्या घशात.
तुम्हाला जर इन्फेक्शन झालं तर घशात घुसून मारत असते त्या इन्फेक्शनला, पण खावा.
I I I, मध्ये मध्ये माझी लय पाठ दुखायला लागली ग.
अरे देवा, पाठीवर निंदा करते म्हणून इतकी पाठ दुखते, तोंडावर निंदा केला तर तोंडच दुखल.
हॅलो, माझा भाव आलाय, येताना 2 किलो मटण आणा, पण येताना मूत पिऊन येऊ नका. मूत पिऊन आला माझा भाऊ गेला की मग तुडवला, वाकळा तुडवल्या गतच. ठेवा.